गहू स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण हे 10 मिनिटं असेच पाण्यात ठेवूया. 10 मिनिटं झालेले आहेत. गहू एका चाळणीत काढून घेऊन यातलं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत. म्हणजे रात्रभर आपल्याला बांधून ठेवता येतील. 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. गव्हातून पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. एका कॉटनच्या कपड्यात आपण गहू बांधून रात्रभर ठेवणार आहोत. गहू पसरवून घेतलेले आहेत. हे थोडेसे वाळले की आपण पूर्वी गहू कांडून घ्यायचे. आता आपण मिक्सरमधून हळूहळू बारीक करून घेऊयात. अजून थोडं बारीक करून घेऊया. जाडसर असा दळून घ्यायचा आहे. असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे कोंडा पण निघतो आणि गहूसुद्धा जाडसर दळला जातो. एका सुपात घेऊन यातला कोंडा आपण काढून घेणार आहोत. ताटात जेवढा निघेल तेवढा कोंडा काढून घ्यायचा आहे. नंतर आपण पाण्याने काढणारच आहोत. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कोमट पाणी केलेलं आहे, त्यात आपण आता व्यवस्थित गहू धुवून घेणार आहोत. हाताला सोशेल एवढंच कोमट पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि यातलं पूर्ण कोंडा आपल्याला धुवून काढून घ्यायचा आहे. असाच धुवून हा पूर्ण कोंडा आपण काढून घेणार आहोत. आपण एवढा कोंडा काढून घेतलेला आहे. कुकरमध्ये गहू आता शिजवून घेऊया. ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे आपण शिजवतानाच गव्हामध्ये टाकायचे आहेत. 2.5 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. 4 ते 5 शिट्या करून घेणार आहोत. खिरीसाठी साहित्य बघून घेऊया. 1 वाटी गहू घेतले होते, 0.75 वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. 1 चमचा तूप, चिमूटभर मीठ, वेलची जायफळ पूड घेतलेली आहे. चला तर आता आपण खीर बनवायला घेऊया. गहू शिजवतानाच आपण खोबरं आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. खिरीचे गहू शिजून तयार झाले आहेत. आता आपण खीर बनवायला घेऊया. आपण खिरीत हे 4 पदार्थ टाकणार आहोत. सुंठ पावडर चिमूटभर, 4 वेलदोडे, चिमूटभर जायफळ पावडर आणि अर्धा चमचा बडीशोप घेतलेले आहे. याचा आपण पावडर बनवून खिरीत वापरणार आहोत. आता आपण तूप टाकून घेणार आहोत. 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुपात शिजवलेले गहू आणि त्यातच गूळ टाकून घेणार आहे. गूळ व्यवस्थित आपण गव्हामध्ये शिजवून घेणार आहोत. यात चिमूटभर मीठ, वेलची जायफळ पूड, गूळ आणि गव्हाची टेस्ट जेवढी मुरते तेवढी चांगली लागते, म्हणून आजची खीर उद्या जास्त टेस्टी लागते. पावसाळ्यात वातावरण मिक्स असतं, सर्दी, खोकला, ताप आजार होत असतात. त्यावेळेस आपल्याला गूळ खूप मदत करतो, तो आतून आपल्याला ऊर्जा देतो. म्हणून असे पदार्थ पूर्वी केले जायचे जे आता आपण करत नाही. आपल्याला आता सगळं इन्स्टंट पाहिजे असतं. संयमाने केलेले पदार्थ आहेत, त्याचा आपल्याला फायदा होतो. जर आपण शांततेने विचार करून एखादा पदार्थ बनवला तर तो अतिशय छान होतो आणि त्याचा आपल्या शरीराला चांगला फायदा सुद्धा होतो. तशीच ही अतिशय पौष्टिक अशी खीर आहे जी आपल्याला गव्हाने बनवता येते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दलिया आणून सुद्धा बनवू शकतो. तयार आहे आपली पौष्टिक अशी गव्हाची खीर.